अखंड हरिनाम सप्ताह व भव्य कीर्तन महोत्सवाचे मुद्रेगाव येथे आयोजन. घनसावंगी तालुक्यातील श्री क्षेत्र मुद्रेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे 12 ते 18 डिसेंबर 2025 या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताह व भव्य कीर्तन महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक सोहळ्याचे आयोजन श्री दत्त संस्थान श्री क्षेत्र मुद्रेगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. या सप्ताहात दररोज सकाळी काकडा भजन, दुपारी प्रवचन, सायंकाळी कीर्तन व रात्री हरिजागर असे धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार व भागवताचार्य यांची उपस्थिती लाभली असून भाविकांसाठी हा एक मोठा आध्यात्मिक पर्वणीचा सोहळा ठरला आहे. या महोत्सवात श्री हबप अशोक महाराज गवळी, श्री हबप भगवताचार्य बाळू महाराज चव्हाण, श्री हबप आदर्श महाराज पवार, श्री हबप कैलास महाराज नापले, श्री हबप राम महाराज रोंजे, श्री हबप रोजे महाराज चौरस्या, श्री हबप ब्रह्मानंद महाराज ढोकळे यांच्यासह अनेक नाम
रामकृष्ण हरी, ओम नमो नारायण. श्री दत्त संस्थान श्री क्षेत्र मुद्रेगाव या ठिकाणी दत्त जयंती, गीता जयंती आणि मुद्रेगाव इथे होऊन गेलेले महान संत श्री नारायण बाबा यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी हा भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी, परिसरातील मंडळी आणि संस्थांशी जुडलेले सर्व भक्त मंडळी यांच्या माध्यमातून आयोजित केला जातो. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील नामवंत कथाकार, कीर्तनकार हे या ठिकाणी येऊन हे कीर्तनाची सेवा देतात. तसेच अनेक आश्रमावरले जे असणारे साधू संत महात्मे या ठिकाणी येत असतात आणि तेही या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सदिच्छा भेट देत असतात. असं सगळं कार्यक्रमाचे स्वरूप आहे.
किती वर्षापासून करत आहात?
आम्ही 16वं वर्ष आहे. आता या कार्यक्रमाला 16 वर्ष पूर्ण झाले. 16 वर्ष पूर्ण होऊन आमचा हा सप्ताह 17व्या वर्षामध्ये आता पदार्पण करतोय.